राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक जबाबदार पक्ष आहे. या जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना म्हणून चांगल्या रीतीनं काम करायचं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आम्ही जे निर्णय आम्ही करतो त्याच्या पाठीशी आपण नेहमी उभे राहिलेले आहोत, या पुढेही आपल्याला उभा राहायचं आहे. आपण मजबूत, आपला परिवार मजबूत, आपला पक्ष एक संघ राहिला तर आपण आपल्याला कोण झुकू शकतो? कोणी झुकू शकत नाही. कोणताही पक्ष असो, कोणताही व्यक्ती असो, या प्रफुल्ल पटेलांना आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना झुकू शकत नाही. मी ठामपणे तुमच्या मागे उभा आहे, काळजी करू नका. कोणी खासदार असो, आमदार असो, praful patel जोपर्यंत आहे तोपर्यंत राष्ट्रवादींनी कुठेही पुढे मागे बघायची गरज नाही आहे. सगळ्यांची कुंडली माझ्याकडे असते, तुम्ही काळजी करू नका. कोणाला असं वाटू नका की प्रफुल्ल पटेलांच्याकडे सगळ्यांची कुंडली आहे की नाही, सगळ्यांची कुंडली आहे. मित्रांनो, मला माहित आहे की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हा विचार आहे आणि या जिल्ह्यामध्ये फक्त कार्यकर्ता आपले राष्ट्रवादीचेच नव्हे, पण या जिल्ह्याच्या दोन्ही जिल्ह्याच्या जनसामान्यांच्या मनामध्ये हे आहे की praful patel यांनी आपला लोकसभेमध्ये नेतृत्व केलं पाहिजे, हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि दादा, तुम्ही पण सर्वे केला होता, आपण आपला पक्षाकडून सर्वे केला आहे. मी आजही तुम्हाला सांगतो, उद्या कोण लढेल ते गोष्ट वेगळी, पण सर्वेमध्ये एक नंबर नाव वारंवार येते एकच माणसाच्या, त्याचं नाव आहे praful patel आहे.